दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. पावसाचा जोर आता काही प्रमाणात कमी झाला असला तरी देखील नदी नाले ओसंडून वाहत आहे. नाशिकमधील सोमेश्वर धबधबा हा पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे, परंतु या ठिकाणी पर्यटक सुरक्षा जाळीची सेल्फी घेणे, फोटो काढणे, धोकादायकरित्या पाण्यात पाय बुडून बसून स्वतःचा व इतरांचा जीव धोक्यात घालतात. त्यातच भर म्हणून काही स्टंटबाजी करणारे तरुण आज जीवघेणा स्टंट करताना दिसून आले आहेत. धबधब्याच्या वरती उंचीवरून खाली पाण्यात उडी मारून जीवघेणा स्टंटबाजी करत आहे. तिथे तैनात असलेले police कर्मचारी हे सर्रासपणे या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. प्रशासनाला यांना आळा घालण्यास अपयश आल्याचे दिसत आहे. भविष्यात एखादी गंभीर घटना घडली तर त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.